एखादी महिला किंवा एखादा पुरुष आपल्या आयुष्यात किती लग्न करू शकतो असा प्रश्न जर तुम्ही सामान्यपणे विचारला तर या प्रश्नाचं उत्तर असेल की इथं एकाच लग्नाची सोय लागना तर तिथं दोन दोन तीन तीन लग्न कधी करणार. खूप विचित्र आणि वाईट परिस्थिती सध्या लग्नाची बनलेली आहे. अशा स्थितीत एखादी महिला आपल्या आयुष्यात आणि तेही ऐन उमेदीच्या काळात किती लग्न करू शकते हा प्रश्न जर कोणी विचारला तर तीस तीस वर्षापर्यंत, बत्तीस बत्तीस वर्षापर्यंत होईपर्यंत मुलींची लग्न एकीकडे जुळत नाही. आणि अशा स्थितीमध्ये एका गद्दे पंचवीशीतील तरुणीनं चक्क दहा जणांशी आपला घरोबा केल्याची ही बातमी तुम्हाला सांगत आहोत. मित्रांनो, नाशिकच्या नांदगावमध्ये एक धक्कादायक प्रकार असा समोर आला आणि एका महिलेने वेगवेगळ्या ठिकाणी तब्बल दहा जणांशी लग्न करून पुरुषांची फसवणूक केल्याचा हा प्रकार उघडकीस आला. मॅरेज ब्युरोच्या नावाखाली हा गोरखधंदा सुरू होता. त्यातून या महिलेनं तब्बल दहा लग्न केले आणि लोकांची फसवणूक केली. पोलिसांनी या प्रकरणातील मुख्य आरोपीसह फसवणूक करणाऱ्या तीन महिलांना सुद्धा अटक केली आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल केला. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. लग्नाच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि जागोजागी असे रॅकेट सक्रिय झालेले आहेत. पोलिसांकडून आणि सोशल मीडियावरून याबाबत वारंवार लोकांना जागृत केलं जातं, मात्र तरीही लोक जी फसायची ती फसतातच. काहीतरी कारण सांगून ही महिला तिच्या माहेरी जायची आणि आपला फोन बंद करून ठेवायची आणि त्याच्या काही दिवसातच ती पुन्हा एका नव्या पुरुषाशी त्याला जाळ्यात ओढून त्याच्याशी लग्न करायची. तिथंही एक वेगळं कारण ती देत असे आणि आधीच्या घरी जायची. अशा प्रकारे महिलेने चक्क दहा लग्न केली होती आणि प्रत्येकाला पैशासाठी फसवत असे. या सगळ्याच महिलेसोबत तिचे काका, काकू आणि इतर कुटुंबियांचा देखील हात आहे. ही महिला वेगवेगळ्या नावाने आणि ओळखीने इतरांशी लग्न करायची, पण राजेंद्र चव्हाण यांनी या महिलेचा हा प्रकार उघडकीस आणला आणि सारखं माहेरी जाणं, महिन्यापेक्षा जास्त दिवस घरी न येणं, फोन बंद ठेवणं आणि घरी असताना सतत कोणाशी तरी फोनवर बोलत राहणं, या सगळ्यातून राजेंद्र यांचा संशय वाढला आणि पोलिसात तक्रार झाली आणि पोलिसांनी हे सत्य समोर आणलं. ही घटना नाशिक जिल्ह्यातील आहे. बातमी तशी सहा वर्ष जुनी आहे, मात्र यामागचा उद्देश हाच की दोन हजार अठरामध्ये घडली जरी घटना असली तरी ह्या घटना घडायच्या अजून थांबत नाही. दररोज कुठली ना कुठली फसवणुकीची बातमी तुमच्या आमच्या समोर येत असते आणि लोक आम्ही बऱ्याचदा असे व्हिडिओ टाकतो की अनाथ आश्रमातील मुलीच्या नावाने फसवणूक कशी होते याचं निवेदन आणि विवेचन आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, लग्नाक्षदाच्या माध्यमातून सांगत असतो. मात्र लोक आम्हाला फोन करताना विचारतात की तुमचा अनाथ आश्रम नेमका कुठं आहे आणि असे अनेक फोन कॉल्स आम्हाला येत असतात. लोकांना सावध व्हावं यासाठी असे व्हिडिओ आम्ही बनवत असतो. समुपदेशन करणे आणि सावध करणे हा यामागचा उद्देश आहे. तुर्तास धन्यवाद. जय.